नमस्कार रसिक हो, कसे आहात तुम्ही सगळे? कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी सादर केलेल्या कवितांना जे तुम्ही प्रेम देताय ते असंच करत राहा. व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हो, त्या बेल आयकनला दाबायला तर बिलकुल विसरू नका, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन कविता अपलोड करेन तेव्हा ती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज मी तुमच्यासमोर सुधीर मोघे यांची एक कविता घेऊन आली आहे. कवितेचं नाव आहे पक्षांचे ठसे. ही कविता तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण सुरुवात करूया. काही वाटा आयुष्यात उगाच का येतात, चार घटकासोबत करून पुढे निघून जातात. काही वाटा आयुष्यात उगाच का येतात, चार घटकासोबत करून पुढे निघून जातात. एक वाट येते मिरवीच चिमणे पाऊल ठसे, एक वाट येते मिरवीच चिमणे पाऊल ठसे, शंख शिंपल्यांनी भरून वाहतात कोवळ्या ओंजळीत पसे. शिंपल्यांवरचे रंग तेव्हा कधी गडद असतात, वाळूमधली घरटी देखील अजिंक्य अभेद्य असतात. शिंपल्यावरचे रंग तेव्हा कधी गडद असतात, वाळूमधली घरटी देखील अजिंक्य अभेद्य असतात. पण एकाएकी ओंजळीतून सगळेच निखळून जाते, बालिश चिमणी पाऊल वाट दिसेनाशी होते. पण एकाएकी ओंजळीतून सगळेच निखळून जाते, बालिश चिमणी पाऊल वाट दिसेनाशी होते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते, कधी दिलासा मागते तर कधी दिलासा देते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते, कधी दिलासा मागते तर कधी दिलासा देते. आकांक्षांना चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो, रक्तावाचूनच्या नात्याचा तिथेच अर्थ कळतो. आकांक्षाच्या चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो, रक्तावाचूनच्या नात्याचा तिथेच अर्थ कळतो. पण अतूट वाटणारे हेही बंध नकळत सैल होतात. पण अतूट वाटणारे हेही बंध नकळत सैल होतात. विस्मृतीच्या धुक्यामध्ये हरवत अंधुक होतात. विस्मृतीच्या धुक्यामध्ये हरवत अंधुक होतात. मंतरलेल्या चांदण्यातून एक वाट येते, मोहरलेल्या एकांतातून स्वप्नामध्ये नेते. मंतरलेल्या चांदण्यातून एक वाट येते, मोहरलेल्या एकांतातून स्वप्नामध्ये नेते. तिथे स्पर्श बोलू लागतो, वाणी मुक्त होते, एका वेड्या निश्वासाचे ही तिथे गीत होते. तिथे स्पर्श बोलू लागतो, वाणी मुक्त होते, एका वेड्या निश्वासाचेही तिथे गीत होते. तिथे असे क्षण भेटतात जे खरे नसून खरे भासतात, खोटे नसून खोटे ठरतात. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते, एक खोल घाव ठेवून नामा निराळी होते. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते, एक खोल घाव ठेवून नामा निराळी होते. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटूया नवीन एका कवितेसह. तोपर्यंत काळजी घ्या.